दोन हजार बावीसमध्ये खुनाचा प्रयत्न करणारे फरार आरोपीला अटक करण्यात आले. मध्यवर्ती police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक शंकर आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीला अटक करण्यात आले. सदर या संबंधित बोलताना मध्यवर्ती police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक यांनी दिलेली ही माहिती.
मध्यवर्ती police station कडील दोन हजार बावीस साली संदीप गायकवाड नावाच्या युवकावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामध्ये जो मेन आरोप होता हितेन गुलवीर ठाकूर, याच्या अगोदर त्याच्या ठाकूरवरच आणखी एक खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल होता. तसेच नारपोली police station कडील पाच घरफोडीचे गुन्हे दाखल होते, तर पडघा police station कडील दोन घरफोडीचे गुन्हे दाखल होते. त्या सगळ्यामध्ये तो फरार होता. त्या फरार आरोपीस आमचे डी बी पथकातील एपी चिटणीस व इतर अंमलदारांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून त्यास काल अटक करण्यात आलेली आहे.
सर, काय प्रकार केला होता तुमच्याकडे या आधीमध्ये?
त्यानं त्या प्रथमेश संदीप गायकवाड नावाचा युवक होता. त्या युवकाला त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याचा गळ्यात चिरण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्यामध्ये वाचला. त्याच्यामध्ये हाच मेन आरोपी होता आणि हाच बऱ्याच दिवसापासून फरार होता. तसेच त्याच्या त्याच्यावरती आणखी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच ना नारपोली police station चे पाच घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच पडघामध्ये दोन गुन्हे दाखल आहेत, या सगळ्यामध्ये फरार होता. त्याला ते आज काल आमच्या टीमनं अटक केलेली आहे.
सर, कुठनं अटक केली आणि क- कधी काय नेमकं?
त्याला ulhasnagar ह्या परिसरातूनच अटक केलेली आहे.
सर, इंस्टाग्राम आयडीच्या आधारे त्याचा तपासात तांत्रिकदृष्ट्या तपास केला गेला आणि त्याच्यामध्ये इंस्टाग्राम आयडीवर त्याने काही क्लू दिले आणि त्याच्या आधारे आपल्या टीमने तपास केला, असं काय आहे का त्याच्यामध्ये?
नाही, याच्यामध्ये आम्ही इन्स्टा नाही, वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये तो वापरत होता, इन्स्टा, फेसबुक वगैरे ह्या सगळ्याच गोष्टीचा तांत्रिक तांत्रिकदृष्ट्या तपास केला आम्ही आणि त्या तपासातून निष्फळ होऊन त्याचं लोकेशन काढून, त्याचा मोबाईल नंबर काढून त्याला अटक केली.
सर, या आरोपीला किती दिवसाची police कस्टडी भेटून देण्यात आलेली?
आता अ, चार दिवसाची police स्टेशनमध्ये आहे.
गंभीर गुन्ह्यातला आरोपी एम पी डी साठी आपण प्रयत्न
एम पी डी साठी आम्ही त्याला प्रयत्न करणार.
ओके.
सदर आरोपीला चार दिवसांची police कस्टडी देण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.